आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
सांगली लोकसभा निवडणुकीमध्ये आता एक महिला निवडणुकीच्या रिंगणात उभी राहणार आहे. सुवर्णा सुधाकर गायकवाड या अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचं जाहीर केलंय. यापुढे जनतेने विश्वासास पात्र असलेला नेता निवडावा. पन्नास पळपुटे आमदार स्वतःसाठी गुवाहाटीला गेले, त्या आमदारांनी नागरिकांचा विचार केला नाही, म्हणून मी सांगली लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उभी राहण्याचा निर्णय घेतलाय, असा आरोप इच्छुक उमेदवार सुवर्णा सुधाकर गायकवाड यांनी केलाय. पळपुटे आमदार गुवाहाटीला गेले, मात्र मी प्रामाणिकपणे काम करणार आहे. त्यामुळे नेता निवडताना लोकांनी विचार करावा. काय झाडी काय डोंगर म्हणणारे आमदारांना त्यांची जागा दाखवण्यासाठी मी या निवडणुकीच्या रिंगणात उभी आहे, असे मत सौ सुवर्णा गायकवाड यांनी यावेळेला केलं आहे.
मी सुवर्णा गायकवाड सांगलीमधून लोकसभेसाठी इलेक्शन लढवण्याची माझी मनापासून इच्छा आहे. तरी तुम्ही जनतेने मला सहकार्य करावे. जनतेने आता तरी का नाही आपला नेता कसा पाहिजे ते विश्वास ठेवा, विश्वासाच्या लायकीचा आहे का नाही त्याचा विचार करावा आणि आपल्या आपली कामे करणार आहे का नाही त्याचा विचार करावा, असा उमेदवार निवडावा. पन्नास आमदार पळून गेले, पन्नास आमदारांनी खोके घेऊन गुवाहाटीला जाऊन त्यांचं त्यांना बघितलं, पण नागरिकांचे नागरिकांचं काय हाल आहे ते काय बघितलेलं नाही आहे, आपलं आपलंच बघितलेलं आहे सगळं. म्हणून मी आज का नाही आज निर्णय घेतलेला आहे की जनतेसाठी आपण स्वतः पुढं होऊन नागरिकांची नागरिकांच्या सेवेसाठी उभे राहावं आणि ह्या पळकुट्या पळकुट्या पन्नास आमदारां आमदार गेले तसे आम्ही जाणार नाही आहे. प्रामाणिकपणे काम करण्याची आम्हाला संधी द्यावी. जनतेने हा विचार करावा की इथून पुढे कुठला नेता निवडावा आणि काय क काय हे करा निवडावा ते विचार जनतेच्या हातामध्ये आहे. त्यांनी आता निर्णय घ्यावा की आपल्याला पळकुटे खासदार हे नको आहेत. आता प्रामाणिकपणाने जे काम करतात त्याच्यावर विश्वास ठेवून त्यांनी मतदान करावे. काय झाडी काय डोंगर हे पन्नास आमदारांनी म्हटले होते, त्यांना आता दाखवण्याची वेळ आली आहे. मी आता त्यासाठीच तयार झाले आहे की लोकसभेसाठी तरी मला नागरिकांनी सहकार्य करावे आणि एक संधी द्यावी त्यांना जागा दाखवण्यासाठी.